नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग मंडळी, सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्र चालू आहेत आणि सर्वजणांची लगबग चालू येते आपापल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाण्याची. तर आज मीही जात आहे आमच्या गावावरती. आमचे गावावरती नवरात्र बसत असतं, तिथं आमच्या इथं देवी आहे, त्या देवीच्या दर्शनासाठी आम्हाला जायचं होतं. सोबत आमची कुलदेवी वगैरे आहे, तिथंही आम्ही जाणार आहोत. तर सकाळी लवकर उठून लगबगीने तयारी करायचं असंच ठरवलं, पण बाहेर आली, म्हटलं बाहेरची झाडझूड वगैरे करते. तर तेच बघितलं की रात्री पाऊस पडला, त्या पावसामुळे वरचं जे हँगिंग प्लांट होतं ते खाली पडलं आणि त्यामुळे खालचेही पॉट वगैरे खराब झाले. जे प्लांट होतं तेही त्यामधून निघून गेलेलं होतं. तर सर्वात आधी ते आवरचीवर केलं, नंतर मग झाडझूड वगैरे आणि बाकीचे कामं केलीत. आमचं जे गाव आहे ते अकोटजवळ आहे, तर अकोला ते अकोट आम्हाला दोन अडीच तास लागतात आमच्या इथं जायला. म्हणून आम्ही सकाळी लवकरच उठून लवकरच जात असतो, जेणेकरून जाणंही झालं पाहिजे आणि सर्वांच्या भेटी वगैरे घेऊन वापसही येणं झालं पाहिजे. त्यासाठी आज लवकर घाईघाई चालू आहे, पण ज्या दिवशी नेमकं घाई असते ना त्या दिवशी एक्स्ट्राचे कामं निघत असतात. तर असो, आता सर्व तयारी वगैरे झाली, अंघोळ वगैरे करून सर्वात आधी आम्ही घरच्या देवांची पूजा वगैरे करून घेतली, आरती वगैरे झाली आणि त्यानंतर आता गावाला जाण्यासाठी रेडी झालो. शचीला आता गावाला जायला खूपच आवडत असते. फक्त तिला म्हटलं पाहिजे की आपल्याला बाहेर जायचं आहे की बाई सर्वात कामं सोडून आधी मला कपडे घाला आणि मला रेडी करा, असं तिचं सुरू होत असतं. तर चला, बोलता बोलताच आमचं सर्व आवरलं आणि आम्ही आता निघालेलो आहोत. निघालो रस्त्याने सर्वात आधी पेट्रोल वगैरे टाकून घेतलं, कारण लांबचा रस्ता आहे आणि रस्त्याने पाऊस वगैरे लागला, कारण आता वातावरण पावसाचंच चालू आहे, केव्हा पाऊस येईल ना कसं येईल काही सांगता येत नाही, म्हणून पेट्रोल वगैरे इथूनच भरून घेतलं. तर पेट्रोल पंपवर आम्हाला एक कासव दिसला, म्हणजे फोटो होता, पण आम्ही त्या कासवाशी गप्पा गोष्टी मारल्या, त्यालाही बाय बाय केलं आणि तिथून निघालो आणि पोहोचलो आमच्या नाश्ता पॉईंटवर. तर हे जे नाश्ता पॉईंट आहे हे गांधीग्रामला आहे. तर गांधीग्रामचं हे एक हॉटेल आहे. ह्या हॉटेलमध्ये ना खरंच वडा खूपच छान मिळतो. तर आम्ही अकोल्यात नाश्ता न करता इथं गांधीग्रामला येतो आणि गांधीग्रामला आल्यानंतर फक्त वड्यासाठीच इथं थांबत असतो. वड्याचा मस्त छान प्रकारे आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता वगैरे करून निघालो रस्त्याने. तर आमच्या गावाजवळच थोडं आधीच अलीकडे एक छोटंसं गाव आहे, तिथं एक दुकानावरती थांबलो, आजीसाठी काही सामान वगैरे घेतलं आणि मग तिथून निघून आलो घरी. घरी आल्यानंतर सर्वात आधी देवीचं दर्शन वगैरे घेण्यासाठी ज्या घरी म्हणजे ज्या माझे मधले सासरे आहेत त्यांच्या इथं देवी असते, त्यांच्या इथं आलो. तर मागच्या वर्षी आली होती मी, त्यानंतर डायरेक्ट आताच आली. तर त्यांनी घर वगैरे बांधलेलं आहे. मागच्या वर्षी त्यांचं जुनं घर होतं, यावर्षी छान प्रकारे त्यांनी घर वगैरे बांधलं. तर तिथं आले, तिथं मामाजींनासुद्धा बाहेर जायचं होतं, तर आम्ही नेमके आम्ही पोचलो आणि त्यामुळे ते थांबलेत. आणि आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तर सर्वात आधी देवीची पूजा वगैरे करून घेतली, घटाची पूजा केली, सोबतच जी पूजा वगैरे मांडली होती देवीची तिथंही पूजा करून घेतली आणि नमस्कार वगैरे केला. त्यानंतर शचींनी शचीच्या बाबांनी यांनीही पूजा केली, नमस्कार केला, सोबत मामाजीसोबत आणि बाकीच्यांसोबतही गप्पा गोष्टी केल्या, त्यांनाही नमस्कार केला. हे आमचं गाव आहे, तर हे अकोटपासून दहा पंधरा किलोमीटर अंतरावर आहे rambhapur म्हणून. पण इथं कसं आमचे म्हणजे माझे सर्व जे सासरे वगैरे असतात ते राहतात आणि आमची family म्हणजे माझे सासरे हे लहान जेव्हापासून म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच इकडेच राहतात, त्यामुळे आमचं सर्व इकडे, फक्त आम्ही काही कारणास्तवच जे आहे ते गावामध्ये जात असतो. पण देवीचं स्थान असल्याकारणाने आम्ही नमस्कार करायला दरवर्षी जातच असतो. पण मधात काही असं कारण येतच नाही, त्यामुळे आम्हाला काही जायचं योग येतच नाही. म्हणून जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की मी लास्ट इयर आली होती इथं ते नवरात्रामध्ये दर्शनाला, तर डायरेक्ट आता या नवरात्रामध्येच इथं दर्शनाला गेली. किंवा मधात काही कार्यक्रम वगैरे असला किंवा कोणा मामाजींच्या घरी म्हणा किंवा कोणी असं काही असलं तर असं काही कार्यक्रम असले तरच आम्ही इथं येत असतो. सोबतच आमच्या गावामध्ये ना zoting महाराजचंही मंदिर आहे. तर zoting maharaj हे लहान बाळाचे दैवत आहेत. आमच्या गावाला zoting महाराजांचे rambhapur म्हणूनही ओळखलं जात असतं. तर इथं या देवाजवळ म्हणजे zoting महाराजजवळ लहान बाळांना आणलं जात असतं. इथं नैवेद्य वगैरे, आणि असं नाही की म्हणजे हे कोण्या जातीचे धर्माचे, इथं सर्व जाती धर्माचे लोकं येतात आणि प्रत्येकजण इथं मान वगैरे हे ज्या त्यांच्या काही रिच्युअल असतात त्याही इथं दिल्या जात असतात. आणि यांची हे सात भावांची काहीतरी कहाणी आहे, मलाही नेमकी काही माहिती नाही आहे, पण हे सात भाऊ आहेत. तर एक एक भाऊ एकेका ठिकाणी म्हणजे आमच्याच भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे स्थायिक झालेले आहेत. तर त्यापैकी zoting maharaj हे सर्वात लहान भाऊ आहे असे माझी आजल सासू वगैरे आहे त्या आम्हाला गोष्टी सांगायच्यात. तर चला आता आम्ही zoting महाराजांना नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर तिथं पूजाही करून घेतली. पूजा वगैरे झाल्यानंतर लहान बाळ, मी जसं आधी तुम्हाला सांगितलं की लहान बाळाचं दैवत आहे, तर इथं कदोळे वगैरे आणि लहान बाळाचं दैवत असल्याकारणाने त्यांना खाऊ म्हणून म्हणजे जे प्रसाद वगैरे असते तर ते चिवडा वगैरे किंवा जसं आपण लहान बाळाला खाऊ देत असतो त्या हिशोबाने यांचा प्रसाद असतो. आणि आता शची लहान आहे म्हणून शचीला आतमध्ये जाऊन नमस्कार वगैरे देण्यात येतो, त्यांच्या नावाने अंगारा वगैरे लावण्यात येत असते. तर हे बघा आता इथं शचीला अंगारा वगैरे लावला आणि त्यानंतर इथं साईडलाच ना खूप म्हणजे वेगवेगळे देवांच्या मूर्त्यासुद्धा आहे. तर हे आपण बघू शकतात की इथं आसरा माता आहे. तर खूप जण आसरा मातांजवळ त्यांच्या आरतीबत्ती जे आहे ते देत असतात. तर इथंही मी पूजा वगैरे करून घेतली. पूजा वगैरे झाली, नंतर कापूर वगैरेही लावून घेतला आणि शचीलाही कापूर वगैरे दिला. त्यानंतर पूर्ण मंदिराला फेऱ्या वगैरेही घालून घेतल्या. सोबतच इथं साईडला विठ्ठल रुक्मिणीचं छोटंसं मंदिर आहे, म्हणजे छोटंसंच मूर्ती आहे. एका साईडला गणपती महाराजांची आहे आणि एका साईडला राम लक्ष्मण सीता यांच्याही मूर्त्या आहेत. त्यांनाही नमस्कार केला, त्यांनाही पूजा वगैरे करून घेतली. सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर तिथंच आता कसं गाव आहे आमचं, तर कोणी कोणी ओळखीचं मिळतंच. आता मी तरी समजा नवीन आहे, सून आहे या गावची, पण माझे मिस्टर यांना सर्वजण ओळखतात, माझ्या सासऱ्यांना ओळखतात. मग असं तसं विचारपूस करत सर्वांशी बोलण्या बोलण्यात शशीच्या बाबांचा टाईम गेला आणि आम्ही इकडे तिकडे बसून थोडाफार टाईमपास केला. ते झाल्यानंतर जसं की मी आधी सांगितलं की माझे सर्व सासरे वगैरे इथं राहतात. तर आमच्या मो माझे जे मोठे सासरे आहेत त्यांचं घर अगदी या मंदिराच्या समोरच आहे. तर त्या मामाजींच्या घरी आम्ही आलोत. तिथं थोडं गप्पा गोष्टी केल्या, त्यांना नमस्कार केला आणि तिथून निघालोत आणि आलोत आता आजीकडे. आजी आता खूपच वयस्कर झालेले आहेत, वयामानाने त्यांची तब्येतही बरी राहत नाही, तर त्यामुळे चिडचिड नाहीत करत त्यात, पण त्यांना सर्वांची आठवण येते. आणि जसं आता माणूस वयस्कर झाला की त्यांना असं वाटतं की प्रत्येकजण माझ्याशी बोललं पाहिजे, प्रत्येकजण माझ्याजवळ आलं पाहिजे. तसंच आता आजींनाही वाटत असतं, त्यांना असं वाटतं की प्रत्येकजण माझ्याशी बोलावं, माझ्याशी. पण कसं असतं, प्रत्येकाला आपापले कामं असतात, जो तो येतो थोडंफार बोलतो आणि चालला जातो. आता आजी दिवसभर एकाच ठिकाणी बसून असतात, तर नेमकं सर्वजण त्यांच्याशी बोलायला येतील असं होत नाही, पण त्यामुळे त्यांना एकटं एकटं वाटतं. मग कोणीही आलं की त्यांच्याजवळ म्हणतात तुम्ही थांबा, माझ्याशी बोला, असं करा तसं करा, असं त्यांचं चालू असतं. आम्हाला बघून आजींना खूपच खुशी झाली, बरं झालं बाबा तुम्ही आले, असं झालं तसं झालं, मा बरं झालं माझ्या नातीला आणलं, असं झालं, माझी नात हे ते असं शचीसोबत गोष्टी करत होत्या. आणि म्हणतात ना, आजी आणि पणजी यांचं नातं काही वेगळंच असतं. तर आता शचीच्या आजी या पणजी येत होत्या, त्या कारणानं शचीचं आणि आजीचं बी थोड्याफार गप्पा गोष्टी रंगल्या. त्यानंतर मलाही आजींनी खूप वेळ गप्पा गोष्टी सांगितल्या, असं बाई तसं बाई हे होते, माझी तब्येत खराब झाली होती. आता ज्या दिवशी नवरात्र बसतात त्या दिवशी आजीची अचानक तब्येत खराब झाली होती. बरं झालं तुम्ही आले, आपली भेट झाली, असं होते तसं होते. आणि बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः अश्रू आले. कारण आता कसं आहे, वय झालं त्यांचं आणि त्रास त्यांना सहन होत नाही आहे, त्यामुळे त्यांना जीवन नकोसं वाटत आहे. पण शेवटी म्हणतात ना, जेव्हा ना देव दोरी तोडेल तेव्हाच आपलं आयुष्य संपत असतं. तर माणसांना कितीही नकोसं वाटलं तरी आता जेवढं आपलं आयुष्य असतं तेवढं आपल्याला जगावंच लागतं. तर आत्ता आजीच्यांनी त्रास सहन होत नाही आहे आणि सर्व त्यांचं एका जागेवरच हो असल्याकारणाने जास्त त्रास होत आहे त्यांना. आणि गावात कसं सर्वजण इकडे तिकडे निघून आलेत बाहेर गावला, गावात नेमकेच लोकं आहेत, त्यामुळे तेही त्यांच्या त्यांच्या कामात गुंतलेले असतात. आजीसोबत कोणी एवढं बोलत नाही, काही नाही.
जेवण वगैरे आणून दिलं जात असतं, थोडंफार गप्पा गोष्टी कोणी करतं. आणि आजींना कसं ने लहान लहान मुलांसोबत मोठ्यांसोबत बोलायला पाहिजे, पण तेवढं कोणी तिथं नाही आहेत, त्यामुळे त्यांना जास्तच एकटल्यासारखं वाटत आहे. आजीसोबत थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर आजीनेही आमचा सर्वांचा लाड केला, शशीच्या बाबांचा, माझा, शशीचा. त्यानंतर आजीला आम्ही सर्वांनी नमस्कार केला आणि तिथून आम्ही निघालो. तर निघता निघता आजींना परत भरून आलं ना, आजी बोलल्या बाई जाऊ नको. आणि म्हटलं कारण आता आमचं तिथं थांबणं होत नाही, कारण शशीच्या बाबांना माझ्या सासऱ्यांना इकडेच जॉब आहे, त्यामुळे आम आणि आमचं घर वगैरेही नाही आहे तिथं, जागा आहे फक्त, बांधलेलं वगैरे काहीच नाही आहे, म्हणून राहायचंही आमचं काही ठाव ठिकाणा नाही आहे. मग त्यामुळे आम्हाला तिथं राहता येत नाही. तर आम्ही आजींना म्हणतो की तुम्ही आमच्याकडे या, तर आजीला आमच्याकडे करमत नाही, त्यामुळे त्या इथं यायला तयार नाही आहेत. तर अशा गप्पा गोष्टी करता करता शेवटी मलाही अक्षरशः रडायला येत होतं, पण कसं तरी आवरून आम्ही तिथून निघालोत आणि आलो तर माझ्या दुसरे जे सासरे आहेत त्यांच्या घरी. तर तिथं ते जे सासरे आहेत माझे ते वारलेले आहेत, तर त्या आत्याच राहतात आणि त्यांच्या दोन मुली आहेत, त्यांचे लग्न झालेले आहेत, त्याही तिथं आलेल्या होत्या. त्यांच्या सर्वांची भेट घेतली, त्यांच्याशी बोललो, चहा पाणी घेतली, त्यांना नमस्कार वगैरे केला. त्यांचं छोटंसं बाळ होतं, त्याच्याशीही गोष्टी केल्या. शशीला लहान मुलं खूपच आवडतात, तर शशीची आणि त्याची चांगलीच बट्टी जमली, त्याला चांगला लाड केला, चांगलं लुसलुसच करून घेतलं शशीने. सर्वांच्या तर भेटी झाल्यात, पण एक व्यक्ती ज्यांची जी भेट राहिली होती ते म्हणजे माझ्या सर्वात मोठ्या जाऊबाई. तर ताईंची भेट घ्यायसाठी आम्ही तिथं थांबलो, पण आम्ही नेमकं पोचलो तेव्हाच त्या मुऱ्याला निघून गेल्या. तर मुऱ्याला आमची कुलदेवी असते, तिथं त्या दर्शनाला गेल्या होत्या. तर आम्ही नमस्कार वगैरे केला, सर्वांची गप्पा गोष्टी केल्या, सर्वांच्या भेटी घेतल्या. आणि निघता निघता म्हटलं चला ताईला फोन करून बघूया, जर त्या आल्या असतील तर जाऊ त्यांच्या घरी. त्यांना फोन केला तर ते बोलले हो पाच दहा मिनटात आम्ही पोहोचतो आहे, थांबा तुम्ही, येतोच आम्ही. तर आम्ही पाच दहा मिनटं परत थांबलो, तोपर्यंत त्या आल्या. त्या आल्यानंतर त्यांच्या घरी गेलो. त्यांचंसुद्धा घरी जाताबरोबर त्यांचं एकच सुरू होतं, थांबा मी स्वयंपाक करते, जेवण वगैरे करा, असं करा तसं करा. पण आम्हालाही उशीर होत होता आणि जसं की मी आधी म्हटलं की पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आम्ही जास्त रेंगाळत न करता सर्व गोष्टी पटापटा आवरत घेतल्या आणि आम्ही तिथून निघणार तोच ताई बोलल्या थांब, शशी आलेली आहे आणि आता कन्यापूजनही चालू आहे, तर थांब मी बांगड्या वगैरे आणलेल्या आहे, तिचं कन्यापूजन मला करू दे. मग काय आम्ही थांबलो. ताईंनी शशीचे पाय वगैरे धुतले, तिला कुंकू वगैरे अर्पण केलं, नमस्कार केला. नंतर बांगड्या वगैरे आणलेल्या होत्या तिच्यासाठी, त्या तिला दिल्या. शशीनेही आईला छान प्रकारे आशीर्वाद वगैरे दिला आणि नंतर मग आम्ही थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या आणि तिथून निघालो. निघताना तिच्या मोठ्या बाबांनी तिला खाऊही दिला. चला तर मंडळी, देवी देवतांचं दर्शन झालं, सर्वांच्या भेटीगाठी झाल्या आणि आत्ता निघतो आम्ही आमच्या पुढच्या मार्गाने. तर पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, पण आत्ताचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.